ज्ञान मंदिर असते. अशा ज्ञान मंदिरावर माझी एक कविता आहे, सुंदर सुंदर शाळा असावी सुंदर. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया सुंदर सुंदर शाळा असावी सुंदर एक कविता. सुंदर सुंदर शाळा असावी सुंदर, स्वच्छतेचा चांगल्या गुणाचा सागर, सत्याचा ज्ञानाचा वाहत राहावा पाझर, फुलावा जिथे बागडावा जिथे समानतेचा सागर, फुलावा जिथे बागडावा जिथे समानतेचा सागर. सुंदर सुंदर शाळा असावी सुंदर, शिस्तता असावी गुणवत्ता समानता नांदावी, शिस्तता असावी गुणवत्ता समानता नांदावी, कलेला गुणाला कर्तव्य जबाबदारीला किंमत असावी, शिस्त वळणास फुटावा जिथे पाझर, शिस्त वळणास फुटावा जिथे पाझर. सुंदर सुंदर शाळा असावी सुंदर, सुंदर सुंदर शाळा असावी सुंदर. थोडी कठोरता अपार शिस्तबद्धता, थोडी कठोरता अपार शिस्तबद्धता, वेगवेगळ्या कलांची सजावटता असावी भरगच्च कुशलता, फुटावा जिथे तळमळ धडपडीचा पाझर, फुटावा जिथे तळमळ धडपडीचा पाझर. सुंदर सुंदर शाळा असावी सुंदर, सुंदर सुंदर शाळा असावी सुंदर. वाचनाची असावी भरभराट, सोन्या चांदीची व्हावी भरभराट, वाचनाची असावी भरभराट, सोन्या चांदीची व्हावी भरभराट, असावा जिथे गुरु शिष्यांचा दिव्य भव्य थाट, असावा जिथे गुरु शिष्यांचा दिव्य भव्य थाट. फुलत राहावा प्रेम ममता समता, जाणीव ध्येय ध्यासाचा महासागर, फुलत राहावा प्रेम ममता समता, जाणीव ध्येय ध्यासाचा महासागर. सुंदर सुंदर शाळा असावी सुंदर, सुंदर सुंदर शाळा असावी सुंदर. नसावा व्यसनीपणा पांचटपणा, या कोणताही हलगर्जीपणा कपटपणा, नसावा व्यसनीपणा पांचटपणा, या कोणताही हलगर्जीपणा कपटपणा, नाही कोणता स्वार्थीपणा अहमपणा. फुलत राहावा सजत धजत राहावा, फुलत राहावा सजत धजत राहावा, विद्यार्थ्यांच्या सुंदर रंगमय मजेदार सुखी जीवनाचा महासागर, विद्यार्थ्यांच्या सुंदर रंगमय मजेदार सुखी जीवनाचा महासागर. सुंदर सुंदर शाळा असावी सुंदर, सुंदर सुंदर शाळा असावी सुंदर. स्वच्छतेचा चांगल्या गुणाचा सागर, सत्याचा ज्ञानाचा वाहत राहावा पाझर, फुलावा जिथे बागडावा जिथे समानतेचा सागर, फुलावा जिथे बागडावा जिथे समानतेचा सागर. सुंदर सुंदर शाळा असावी सुंदर, सुंदर सुंदर शाळा असावी सुंदर. अशा प्रकारे कविता होती. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. धन्यवाद.